नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये 11 या अंकाला खूप महत्त्व आहे. महादेवाचे 11 रुद्रावतार आहेत. आपण शिवलिंगावर 11 तांदूळ वाहताना काय बोलावे ते पुढे मी सांगितले आहे. पहिला तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, दत्तप्रभूसारखा पिता असावा. दुसरा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, यशोदासारखी माता असावी. तिसरा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, मदनपुत्रासारखा भरतार असावा. चौथा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, सवतीची नजर नसावी. पाचवा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, पाची पांडवासारखे पुत्र असावेत. सहावा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, सीता सावित्रीसारखा चुडा असावा. सातवा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, लक्ष्मी पार्वती सरस्वतीसारख्या सुना असाव्यात. आठवा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, अष्टपुत्र सौभाग्य मिळावे. नववा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, नवखंड पृथ्वीचं राज्य मिळावं. दहावा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, साता समुद्रापलीकडे जागा मिळावी. 11वा तांदूळ वाहते महाविष्णू महादेवाला, शिवशंकरापाशी जागा मिळावी. हे केल्याने तुम्हाला व तुमच्या परिवाराला सुख, शांती, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तरी तुम्ही हे करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.